जय मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पेसा 17 संवर्ग संदर्भात या ठिकाणी जे महत्त्वाचं 1 ऑगस्टपासून म्हणजे 1 तारखेपासून 1 ऑगस्टपासून सध्या जे काही पेसा 17 संवर्ग भरती होण्यासंदर्भात नाशिक ह्या ठिकाणी जे बेमुदत साखळी उपोषण ह्या ठिकाणी बघा होत आहे आणि ते सध्या बघा सुरू देखील आहे. आणि आजचा जो काही आहे तर तो 20वा दिवस आहे, आज 20 तारीख आहे. तर ज्या काही महत्त्वाच्या वरिष्ठ लेवलवर ज्या हालचाली होत्या तर ते देखील बघा त्या ठिकाणी होताना दिसून येत आहे. तरी देखील महत्त्वाचा आतापर्यंत 20 दिवस झाले आहे, तरी देखील जो काही ठोस निर्णय असेल पेसा 17 संवर्ग भरती संदर्भात तर तो ह्या ठिकाणी आपल्याला तो घेताना दिसून येत नाही. तर त्यासाठी बघा उद्याच्या दिवसापासून म्हणजे 21 तारखेपासून जे काही आंदोलन आहे तर ते सध्या बघा तीव्र होणार आहे. आणि प्रत्येक 13 जिल्ह्यातील जे काही महत्त्वाचे पेसा क्षेत्रातील जिल्हे आहे तर त्या 13 पेसा क्षेत्रातील जिल्ह्यामध्ये बघा सध्या बघा चक्काजाम जे काही आंदोलन असेल, उपोषण असेल तर ते होणार आहे. त्या संदर्भात या ठिकाणी महत्त्वाचं सध्या ज्या काही इथं आपण बघू शकतात की सध्या बघा उलगुलान जिंदाबाद, उलगुलान जिंदाबाद अशाप्रमाणे सध्या महत्त्वाचं इथं जे काही नोटिफिकेशन सध्या बघा देण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये 13 जिल्ह्यातील 17 संवर्ग आदिवासी पेसा भरतीसाठी विद्यार्थ्यांना न्याय मिळण्यासाठी बघा आणि बोगसांना बळकावलेल्या ज्या काही जागा आहे त्या खाली करून खऱ्या आदिवासींची पदभरती करण्यासंदर्भात महत्त्वाचं इथे 21 ऑगस्ट 2024 पासून न्याय मिळेपर्यंत बेमुदत आंदोलन, चक्काजाम, पेसा गावात आरोग्य विभाग वगळून सर्व शासकीय कार्यालये बंद करून गावबंदी करा, गावाच्या सीमा बंद करा अशा संदर्भात जे काही आंदोलन आहे तर ते आंदोलन सध्या बघा होणार असल्यासंदर्भात इथं जे काही राष्ट्रीय युवा अध्यक्ष आहे या ठिकाणी लकीभाऊ जाधव साहेब आणि अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद यांच्या वतीने सध्या बघा आंदोलन इथं पुकारण्यात आलं आहे. तर जवळपास जे काही 21 तारखेपासून सध्या महत्त्वाचं जे आंदोलन आहे तर ते बेमुदत आंदोलन सध्या बघा तीव्र होणार आहे. आणि त्या संदर्भात इथं जे काही न्यूजमध्ये म्हणजे जे काही वृत्तपत्र आहे तर त्याच्यामध्ये देखील बातमी आहे. तर पेसा उपोषण करते आक्रमक झाले, उद्यापासून चक्काजाम आंदोलन असणार आहे अशा संदर्भात इथे बातमी देखील आली आहे नाशिक वृत्तपत्रामध्ये. तर ह्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं आहे की राज्यातील अनेक पद ह्या ठिकाणी बघा पदामध्ये इतर जिल्ह्याचे निकाल लागून नियुक्त्या झाल्या आहेत, मात्र आदिवासी क्षेत्रातील नियुक्तीबाबत सामान्य प्रशासनाने निर्णय घेतला नाही. यासाठी राज्य शासनाला 21 ऑगस्टपर्यंत दिलेला जो काही अल्टिमेट होता तर तो बुधवारी संपुष्टात येत आहे. मात्र राज्य शासनाने या आंदोलनात कोणताही निर्णय घेतला नसल्याने बुधवारपासून म्हणजे 21 तारखेपासून उद्यापासून राज्यातील सर्वच जिल्ह्यातील बघा या ठिकाणी जे काही चक्काजाम आंदोलन आहे तर करण्याचा निर्णय सध्या घेण्यात आला आहे. आणि ह्या आंदोलनामध्ये जे काही माजी आमदार आहे जीवाभाऊ गावित साहेब, तर यांनी अशी माहिती सध्या इथे वृत्तपत्रामध्ये दिलेली आहे. तर राज्य शासनाने 17 संवर्गासाठी सरळ सेवा भरतीद्वारे परीक्षा घेताना उमेदवारांना नियुक्त्या दिल्या आहेत, परंतु राज्यातील 13 जिल्ह्यामध्ये पेसा कायदा लागू आहे, तेथील पदभरतीला स्थगिती देण्यात आली आहे. अशा संदर्भात इथं जे काही आमदार आहे गावित साहेब, माजी आमदार, तर त्यांनी सध्या बघा या ठिकाणी सांगितलं आहे. तर 21 तारखेपासून सध्या जे काही मुदत देण्यात आली होती की 21 तारखेपर्यंत शासनाने 17 संवर्ग संदर्भात जे काही भरती प्रक्रिया आहे त्याच्यावरती उचित तो काही मार्ग न्यायनिवाडा करावा आणि त्या संदर्भात अल्टिमेट सध्या तिथं देण्यात आलं होतं. मात्र राज्य शासनाने ह्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा जो काही ठोस निर्णय असेल तर तो त्या ठिकाणी घेतला नाही आणि उद्याच्या दिवसापासून 21 तारखेपासून राज्यातील सर्व जे काही आदिवासी जिल्हे आहे म्हणजे 13 जे बहुलपेशा जिल्हे आहे तर त्याच्यामध्ये सध्या जे काही आरोग्याच्या दृष्टीने आरोग्यासंदर्भात जी सेवा सोडून इतर जे संपूर्ण काही असेल तर त्या संदर्भात इथे सध्या बघा चक्काजाम जे आंदोलन आहे तर ते होणार असल्यासंदर्भात इथं देण्यात आलं आहे. तसंच बघा इतर ज्या काही जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यामध्ये देखील आंदोलन छेडण्यात येणार आहे. तर हे जे एक आंदोलन आहे तर ते पालघर जिल्ह्यासंदर्भात या ठिकाणी आंदोलन आहे. तर ह्याच्यामध्ये बघा पालघर ठाणे जिल्हा कमिटी जी आहे तर त्या कमिटीमार्फत DYFI व इतर जे काही आदिवासी संघटनाच्या वतीने चारोटी नॅशनल हायवे संदर्भात रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. आणि त्या संदर्भात बघा 23 ऑगस्ट शुक्रवार सकाळी 11 वाजता ठिकाण जे काय आहे ते चारोटी नॅशनल हायवे 48, त्यामध्ये बघा जो काही पाठिंबा आहे तर तो म्हणजे नाशिक जे काही पेसा भरतीसाठी बसलेल्या आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी सर्व आदिवासी शेतकऱ्यांनी आंदोलनात सामील व्हावे अशा संदर्भात इथे आव्हान देखील करण्यात आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाच्या जे काही मागण्या देखील आहे तर त्या म्हणजे आपल्याला माहितीच आहे. तर ह्या ठिकाणी जे काही PESA bharti झालीच पाहिजे त्या संदर्भात हे महत्त्वाचं 23 तारखेला देखील इथं जे काही रस्ता रोको आंदोलन आहे तर ते सध्या बघा होणार असल्यासंदर्भात इथे सांगण्यात आलं आहे. तसंच बघा सकल आदिवासी जमातीच्या वतीने बेमुदत चक्काजाम आंदोलन होणार आहे आणि त्या संदर्भात जी काही 21 ऑगस्टपासून ही सुरुवात होणार आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण ज्या काही PESA bharti संदर्भात तसेच ज्या इतर महत्त्वाच्या पेसा क्षेत्रातील जे काही सुशिक्षित बेरोजगार उमेदवार असेल त्या संदर्भात जे काही समस्या असेल तसेच जे काही पेसा कायदा महत्त्वाचा तर तो कसा आपल्याला टिकून ठेवता येईल त्या संदर्भात, तसेच बघा जे काही पेसा क्षेत्रातील महत्त्वाच्या जे 17 संवर्ग आहे तर त्या 17 संवर्गाच्या भरती प्रक्रियेसंदर्भात या ठिकाणी महत्त्वाचा जो विषय घेण्यात आला आहे आणि त्या विषयाला धरून सध्या तात्काळ जे काही नियुक्ती आदेश असेल पेसा 17 संवर्ग संदर्भात तर त्या संदर्भात इथे निर्णय हा घेण्यात आला आहे. आणि सकल आदिवासी समाजाच्या सर्व संघटना संदर्भात इथं जे काही निवेदन किंवा उपोषण सध्या बघा तीव्र होणार आहे आणि आदिवासी कायद्यातील जे काही पेसा कायद्यातील आदिवासींसाठी असलेल्या सर्व तरतुदी आणि सवलती आदिवासींच्या लाभार्थ्यांना तात्काळ लागू करण्यात याव्या. तसंच ज्या काही उपोषण करणाऱ्या उमेदवारांचा अंत न पाहता त्यांच्या पात्रतेप्रमाणे तात्काळ नोकरीचे आदेश द्यावेत, अशा ज्या काही प्रमुख मागण्या आहे तर त्या संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी जे काही 21 तारखेपासून सध्या आंदोलन हे तीव्र होणार आहे. इथं प्रकाशक देखील तुम्ही बघू शकता, JP Gavit साहेब आहे, तर त्यांच्या माध्यमातून सध्या बघा हे प्रकाशन सध्या करण्यात आलेलं आहे. तर पुढे बघू अजून या ठिकाणी बघा आदिवासींचे जे काही पक्षभेद विसरून एकजूट या ठिकाणी दाखवावी असं आव्हान माननीय जे काही आमदार आहे जीवाभाऊ गावित, तर त्यांनी देखील इथे केलेलं आहे. सुरगाणे येथे ते सध्या बघा बोलताना संपूर्ण आदिवासी समाजांना या ठिकाणी पक्षभेद न करता आता एकजुटीने या ठिकाणी आपल्याला गरज आहे असं या ठिकाणी आमदार जीवाभाऊ गावित यांनी सध्या बघा केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही नोंद सध्या देण्यात आली आहे. तसंच इतर जे काही ह्या ठिकाणी बघा शिरपूर जे आहे सर शिरपूरमध्ये आदिवासी युवकांच्या उपोषणाला इथं बघा शिरपूर इथून पाठिंबा सध्या देण्यात आला आहे. कारण सध्या बघा जे काही ट्रायबल फोरमचे जिल्हाध्यक्ष आहे मंगेश पावरा व सहकारी यांच्या वतीने सध्या शिरपूर येथून सध्या पाठिंबा देण्यात आला आहे. म्हणजे या ठिकाणी आदिवासी युवकांचं जे नाशिक या ठिकाणी 17 संवर्ग संदर्भात भरतीचं जे काही उपोषण सुरू आहे, साखळी उपोषण, तर त्याला विविध जे काही 17 संवर्ग भरती संदर्भात विविध 13 जिल्ह्यातून विविध ग्रामपंचायती असेल, विविध ज्या काही आदिवासी काम करणाऱ्या संघटना असेल, तर त्यांनी बघा सध्या पाठिंबा देण्यात आला आहे. आणि एकंदरीत जे 21 ऑगस्टपासून बघा सध्या जे चक्काजाम जे काही आंदोलन आहे तर ते सध्या होणार आहे. कारण या ठिकाणी पेसा भरती संदर्भात जे उपोषण करत आहे 17 संवर्ग, तर त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा ह्यासाठी सध्या इथं आंदोलन होणार आहे. आणि आंदोलनामध्ये बघा जास्तीत जास्त उमेदवारांनी सध्या सहभाग नोंदवा, जेणेकरून आपल्या ज्या मागण्या आहेत ते बघा लवकरात लवकर तिथं पूर्ण होईल. तर सध्या अशा पद्धतीने सध्या जे काही लेटेस्ट अपडेट होती तर त्या लेटेस्ट अपडेट सध्या देण्यात आले आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सहभाग या ठिकाणी नोंदवू शकतात. नाशिक या ठिकाणी बघा आंदोलन सध्या सुरू आहे. आजचा जो दिवस आहे तो 20 दिवस या ठिकाणी झालेले आहे. आता पुढील जे काही नियोजन असेल तर ते बघा 21 तारखेपासून सध्या जे काही चक्काजाम आंदोलन आहे तर ते सुरू होणार आहे. तर जास्तीत जास्त उमेदवारांनी सध्या इथे उपस्थिती दर्शवा, जेणेकरून आपल्या जे काही मागण्या आहेत तर त्या मागण्या सध्या पूर्ण होतील. तर अशा पद्धतीने हे महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट जे काही अपडेट असेल तर ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी आम्ही पोहोचवत जाऊ. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.